नमस्कार मंडळी, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना एक निधी हा वितरित करण्यात येणार आहे आणि याबाबतचा एक GR सुद्धा प्रविष्ट करण्यात आलेला आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण एक हा महत्त्वाचा GR पाहत आहोत की संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्धभूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी एप्रिल ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप. तर मित्रांनो, 2 महिन्याचे बिल म्हणजे 2 महिन्याचे जे काही निधी वाटप आहे ते या GRच्या माध्यमातून जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत येणारे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर याबाबतची माहिती आपण महत्त्वपूर्ण जाणून घेत आहोत की तुम्ही शासन निर्णय पाहत असाल की सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये 41,87,48,760 रुपये एवढा निधी हा जिल्हा आस्थापनेसाठी पाठवण्यात आलेला आहे. तसेच 17,17,25,840 रुपये हा जो काही निधी आहे हा अर्थसंकल्पीय तरतूद लेखनाद्वारे एप्रिल ते जुलै या 2024 कालावधीसाठी मंजूर करण्यात आला आहे. तर वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून वेतन क्रमांक 1 या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना ही जिल्हा आस्थापनेसाठी 10,46,87,190 अशा प्रकारे हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तसेच वृद्धभूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 4,29,31,460 रुपये एवढा निधी हा एप्रिल ते जुलै या 2024 या कालावधीकरिता वेतन क्रमांक 1 उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी हा वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी, ज्या लाभार्थ्यांना, जे लाभार्थी भूमिहीन आहेत, जे शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना म्हणून ही संजय गांधी निराधार योजना आहे आणि याच्या माध्यमातून जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना 2 महिन्याचे जे काही निधी आहे ते अगोदरचे पाठवण्यात आले आहेत. या अंतर्गत आपण हा जो काही महत्त्वाचा GR सुद्धा त्यांच्या अनुषंगाने आपण पाहत आहोत की महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हा GR प्रविष्ट करण्यात आला आणि या GRच्या माध्यमातून जो काही निधी आहे तो 2 महिन्याचा अगोदरच पाठवण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा निधी त्यांनी प्रविष्ट केलेला आहे. तर याबद्दलची आपण एक सविस्तर आणि एक जाणीवपूर्वक माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत की जे काही पात्र लाभार्थी असतील, शेतमजूर असतील, भूमिहीन असतील, अशा लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ हा मिळत असतो. तर या अंतर्गत आपण जो काही खाली लेखा शीर्ष दिलेला आहे तो सुद्धा पाहणार आहोत की सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही, याबाबत दक्षता घ्यावी. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केलेल्या खर्चाचा आणि महालेखापालकाच्या कार्यालयात नोंदविलेल्या खर्चाची ताळमेळ घालून त्याप्रमाणे ताळमेळाचे विवरणपत्राची प्रत या विभागाच्या लेखा परीक्षणास व कार्यसनास पाठवावी. तर मित्रांनो, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जो काही हा निधी आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये यांच्या माध्यमातून हा निधी वाटप करण्यात येणार आहे आणि याच प्रकारे जी काही संपूर्ण जबाबदारी असणार आहे ही जिल्हाधिकारी यांच्यावर असणार आहे. तर अशा माध्यमातून हा निधी या संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर आपण एक विवरणपत्र अ आणि विवरणपत्र ब सुद्धा आपण पाहत आहोत की पुणे असेल, विभाग आयुक्त असेल, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद असे काही विभागीय आयुक्त आहेत. यांच्या माध्यमातून जो काही वेतन आहे तुमच्या समोर आहे की अशा प्रकारचं वेतन आहे 1,83,52,160 असेल. तसेच कोकण यासाठी 1,76,23,150 अशा प्रकारचा निधी आहे. तुम्ही पाहत असाल तर टोटल निधी आहे 10,46,87,190. अशा प्रकारचं विवरणपत्र ब सुद्धा आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये 71,55,000 हा वेतन बनुसार दिलेला आहे. तर अशा प्रकारचं वेतन या माध्यमातून जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी असतील त्यांना हा अनुदान मिळणार आहे. जर हा अनुदान तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्ही या अंतर्गत तुमच्या जवळच्या कार्यालयाअंतर्गत जाऊन याबाबतची चर्चा करू शकता किंवा या माध्यमातून तुम्ही जवळच्या CSC centre किंवा आपले सरकार सेवा केंद्र यांच्याशी सुद्धा संपर्क साधू शकता. तर अशा प्रकारची माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचा आपण प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना जो काही हा हप्ता आहे किंवा त्या या राज्य शासनाच्या माध्यमातून जो काही हा निधी त्यांना मिळणार आहे तर या निधीची वाटप ही लवकरच होईल. अशा प्रकारे मला वाटतं काही 8 तारखेच्या माध्यमातून सुद्धा त्यांना काही हा निधी मिळाला असेल आणि एप्रिल तसेच जुलैचा सुद्धा निधी लवकरच मिळणार आहे. तर अशा प्रकारचा जी काही योजना आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना, या योजनेअंतर्गत वृद्ध, भूमिहीन, शेतमजुरांना अशा लाभार्थ्यांना लवकरच हा निधीसुद्धा मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती आपण बघितल्यानंतरच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर याच माध्यमातून जो काही या GR आहे या GRच्या माध्यमातून आपण ही एक महत्त्वपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वाची माहिती मिळेल. काही तुम्हाला व्यतिरिक्त वाटत असेल तर काही महत्त्वाची माहिती विचारायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून माहिती विचारू शकता. तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून काही वेगळ्या माध्यमातून जे काही संजय गांधी निराधार योजनेचे पात्र लाभार्थी असतील त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.